सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान असलेल्या तणावाच्या अनुषंगाने आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षा रक्षकांना अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, कडक सूचना दिलेल्या आहेत आणि काही संशयास्पद गोष्टी आढळल्या तर तात्काळ पोलिसांना कळवण्यास सांगितलेलं आहे. आपल्याकडे 3 शिफ्टला प्रत्येकी 70 ते 75 सुरक्षा रक्षकांच्या मदतीने आपण पूर्ण मंदिराची सुरक्षा पाहतो. सध्या आजही महाद्वारला एकूण 5 गार्डच्या मदतीने सुरक्षेच्या तपासणी करून भाविकांना आत सोडतो. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक येतात. या भाविकांची रोजच्या रोज तपासणी केली जाते. येणाऱ्या भाविकांची तपासणी करण्यासाठी आपण सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून आणि सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून त्यांची फ्रिस्किंग करून मेटल डिटेक्टरच्या सहाय्याने आणि bag scanning, x-ray bag स्कॅनिंगच्या सहाय्याने तपासणी करूनच भाविकांना आत प्रवेश दिला जातो. आणि त्यांची पूर्ण तपासणी झाल्याशिवाय किंवा काही गोष्टी संशयास्पद आढळल्या तर तात्काळ आपण पोलीस चौकीला कळवून त्यांचे तक्रार नोंद करून घेतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.